श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपण एखाद्या व्यक्तीवरती खूप प्रेम करतो, आपण एखाद्या व्यक्तीला आपलं मानतो, पण तीच व्यक्ती आपल्याला झिडकारते, तीच व्यक्ती आपल्याला नाकारते. आपण म्हणतो की हा भाऊ माझा, बहीण माझी, आई माझी, भाऊजाई माझी, माझी सासू माझा, दीर माझा, माझी ही मैत्रीण माझी, ती मैत्रीण माझी, हा मित्र माझा, नवरा माझा, मुलगा माझा, असं आपण सगळ्यांना माझं माझं म्हणतो. पण ज्यावेळेस आपल्यावरती वेळ येतो त्यावेळेस हीच लोकं आपल्याला झिडकारतात, हीच लोकं आपल्याला इज्जतसुद्धा देत नाहीत. आता तर कलियुग आहे, कलियुगामध्ये तर हे चालायचंच असं आपण म्हणतो, पण नाही, हे वातावरणसुद्धा आपल्याला जर बदलायचं असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय करा, निश्चित हे वातावरणसुद्धा बदलेल. ज्या व्यक्तीनं आपल्याला झिडकारलं, ज्या व्यक्तीनं आपल्याला नाकारलं किंवा जी व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून गेलेली आहे ती व्यक्ती पुन्हा आपल्या आयुष्यामध्ये परत येईल, पुन्हा आपल्याला प्रेम, सन्मान, मान, इज्जत पुन्हा देईल आणि पुन्हा ती व्यक्ती आपल्याला आपलंसं करेल. यासाठी आजचा हा उपाय आहे. उपाय कधी करायचा? आजचा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही कोणत्याही शनिवारी करू शकता. कोणत्याही शनिवारी एक शनिवार उपाय करा आणि फक्त फक्त सात तासामध्ये अनुभव घ्या. इतका छान, इतका प्रभावी असा उपाय आहे. उपाय काय आहे ते सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर आजचा जो उपाय आहे हा शनिवारी करायचा आहे. घरातील कोणीही हा उपाय करू शकतो. अगदी एखादा प्रियकर आपल्या प्रेयसीसाठी, एखादी बहीण भावासाठी, पत्नी नवऱ्यासाठी, आई वड आई तिच्या वडिलांसाठी किंवा वडील आपल्या मुलांसाठी, कोणीही सासू सुनेसाठी, सून सासूसाठी, एखादा मित्र मैत्रिणीसाठी, मैत्रीण मैत्रिणीसाठी, कोणीही कुणासाठीही उपाय करू शकतो. इतका छान उपाय आहे हा. उपाय उपाय जो आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. या उपायामुळे तुमच्या जीवनातील जी कोणती दूर गेलेली व्यक्ती आहे ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल, ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल, मोहित होईल. यासाठी हा उपाय आहे. पहा, उपायासाठी साहित्य काय लागणार आहे? तर उपायासाठी तुम्हाला लागणार आहे हिंग. हिंग सर्वांना माहिती आहे, पण हिंगाची पावडर आपल्याला नको आहे. किराणा मालाच्या दुकानामध्ये जायचं, तिथे जाऊन तुम्ही खडा हिंग किंवा अख्खा हिंग असं मागायचा. तर अख्खा हिंग तुम्हाला मोठा खडा भेटेल, तर एक हिंगाचा खडा तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर ना इलायची, काही ठिकाणी इलायची म्हणतात, वेलदोडा म्हणतात, तर काही ठिकाणी वेलची असं सुद्धा म्हटलं जातं. तर हिरवी इलायची जी आहे ती तीन हिरवी इलायची लागणार आहे. आणि त्यानंतर ना कच्ची बडीशेप, तिथेच किराणा मालाच्या दुकानामध्ये कच्ची बडीशेप मागायची आहे. भाजकी बडीशेप चालणार नाही, कच्ची बडीशेपच तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. तर कच्ची बडीशेप लागणार आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला शनिवारच्या दिवशीच आणायचं आहे. आधी ताई घरात आहे ते घेतलं तर चालेल का? नाही चालणार. तुम्हाला नवीनच साहित्य या उपायासाठी बाजारातनं आणावं लागणार आहे. तर हे साहित्य घेऊन घरी यायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. त्यानंतर ना तुमच्या देवघराच्या समोर बसायचं, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर ना एक कपडा घ्यायचा किंवा एखादी डब्बी जरी घेतली तरीही चालेल किंवा एखादी बाऊल जरी घेतली साधी तरी चालेल. एक बाऊल घ्या, ती एका चौरंगावरती पाटावरती ठेवा. त्यानंतर ना जो हिंगाचा खडा तुम्ही घेतलेला आहे, अगदी मध्यम आकाराचा घ्या, जास्त मोठाही नको, एवढा छोटासाच असतो, तो एक हिंगाचा खडा घ्यायचा, तो ठेवायचा. त्यावरतीच्या तीन इलायची सांगितल्या तर तीनही इलायची घ्यायच्या आणि त्यावरती ठेवायच्या. त्यानंतर जी कच्ची बडीशेप सांगितली, ह्या कच्ची बडीशेपचे एकवीस दाणे, फक्त एकवीस दाणे, अख्खे एकवीस दाणे घ्यायचे आणि हे अख्खे एकवीस दाणे बडीशेपचे तुम्हाला या इलायचीवरती हिंगावरती टाकायचे आहेत. टाकताना कसे टाकायचे, डायरेक्ट टाकायचे का नाही, तर एक एक बडीशेपचा दाणा उजव्या हातावरती ठेवायचा आणि एक मंत्र सांगते, हा मंत्र म्हणायचा, ओम रीम श्रीम. जी व्यक्ती तुमच्या आयुष्यात परत हवी त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. तर समजा मी दाजींसाठी हा उपाय करते तर मी काय म्हणणार, ओम रीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा असं म्हणून झालं का हा दाणा पुन्हा त्या हिंगावरती इलायचीवरती ठेवून द्यायचा. दुसरा दाणा घ्यायचा, पुन्हा हातावरती ठेवायचा, पुन्हा तोच मंत्र म्हणायचा, ओम रीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा. पुन्हा हा दाणा घ्यायचा आणि त्या हिंगावरती ठेवायचा. तिसरा दाणा घ्यायचा, हातावर ठेवायचा, ओम रीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा, हा दाणा सोडायचा. असा तुम्हाला एकवीस दाणे हातावरती घेऊन एकवीस वेळा हा मंत्र म्हणायचा. आता एखादी महिला तिच्या सुनेसाठी करतीये तर तिच्या सुनेचं नाव तिने, मी जिथे तुमच्या दाजींचं सचिन नाव घेतलं तर तिथं सुनेचं नाव घ्यायचं. एखादी बहिणीसाठी करते तर बहिणीचं नाव घ्यायचं, भावासाठी करते भावाचं नाव घ्यायचं. म्हणजे जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये हवी आहे, ज्या व्यक्तीनं तुम्हाला झिडकारलं आहे, ज्या व्यक्तीनं तुम्हाला नाकारलं आहे, ज्या व्यक्तीनं तुम्हाला डावललं आहे, तीच व्यक्ती तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा हवी आहे, तर त्या व्यक्तीचं तुम्हाला या ठिकाणी नाव घ्यायचं आहे. हे नाव एकवीस वेळा घेऊन झालं की काय करायचं, हे सर्व जे काही साहित्य आहे, हिंग, त्यानंतर ना इलायची आणि बडीशेप, हे सर्व तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून एकदम बारीक पूड तयार करू शकता किंवा तुम्हाला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि एकदम बारीक पूड याची तयार करून घ्यायची. त्यानंतर एक छोटी काचेची बरणी घ्या किंवा प्लॅस्टिकची जरी भेटली तर प्लॅस्टिकची घ्या, जर काचेची भेटली तर अतिशय उत्तम. त्यामध्ये ही सर्व पूड जी आहे ती पूड काढून ठेवायची. जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये परत हवी आहे, समजा ती तुमच्या घरामध्येच राहते तर त्याची त्या ती जी पूड आहे ती पूड तुम्हाला त्या व्यक्तीला लावायची आहे. आता त्या व्यक्तीला लावणं शक्य नाही, आता ती लोक समजा ती व्यक्ती तुमचं तोंडच पाहायला तयार नाही आहे किंवा तुमच्याशी बोलतच नाही, तर त्या व्यक्तीचा एखादे कपडे असतील, रुमाल असेल किंवा कोणतंही साहित्य असो, त्याची सॅग असो, काहीही असो, त्या साहित्याला ही जी पूड आहे ही पूड थोडीशी काय करायची आहे, त्या साहित्यावरती टाकायची आहे. असं तुम्हाला एकवीस दिवस कंटिन्यू करायचं आहे, कंटिन्यू एकवीस दिवस करायचं.
रोज एकही दिवस स्किप करायचा नाही. जरीही तुम्हाला पिरियड असो, सुतक असो, विटाळ असो, तरीही हे जो क्रम आहे तुमचा हा क्रम चालूच ठेवायचा, अशा पद्धतीने करायचा. आता येथे काय होणार की ताई मी माझ्या मिस्टरांपासून वेगळी राहते, लांब राहते, किंवा माझा भाऊ माझ्या जवळ राहत नाही, मी भावासाठी उपाय केला, माझी सून माझ्याजवळ राहत नाही, त्यांनी मला आयुष्यामध्ये परत यावं असं वाटतं, तर मी काय करू, तर जवळ नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या व्यक्तीचा फोटो घ्या आणि त्या फोटोकडं ती पूड हातावरती घ्यायची आणि त्या फोटोला ती पूड लावायची आहे, किंवा असं त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. समजा त्या व्यक्तीचं नाव शर्मिला आहे, समजा मी माझ्या मैत्रिणीसाठी करते, तिचं नाव शर्मिला आहे, तुम्ही काय म्हणणार, शर्मिला शर्मिला शर्मिला, तीन वेळा ही जी पूड आहे त्या फोटोकडे किंवा तुमच्याकडे सॉफ्ट कॉपी मोबाईलमध्ये असेल तर त्या फोटोकडे हे करायचे आहे, फुंकायचे आहे. असं तुम्हाला एकवीस दिवस कंटिन्यू करायचे आहे. आणि ही जी पूड आहे ही पूड कंटिन्यू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. किती दिवस, तर सव्वा महिना म्हणजे त्रेचाळीस दिवस तुमच्या सोबतच तुम्हाला ही जी डबी आहे ह्या साय पुडेची ही जवळच ठेवायची आहे. तुम्ही म्हणजे <laughs> दिवसभर ही पुडी जी आहे ही तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची. रात्री झोपताना उशाशी घेऊन झोपायचं. एक सव्वा त्रेचाळीस दिवसामध्ये तुम्हाला इतकी छान अनुभूती येईल की सांगताच सोय नाही. बहुतेक जणांना तर सात तासामध्ये सुरुवातीला सांगितलं, जी व्यक्ती घरातच आहे, घरातीलच व्यक्ती आपल्याबरोबर बोलत नाही, असं जर असेल तर सात तासामध्येच तुम्हाला खूप पॉझिटिव्ह अनुभूती येईल. जे ज्या लोकांची जी लोकं पुन्हा आयुष्यामध्ये यावं असं वाटतं त्या व्यक्तींना थोडासा वेळही लागू शकतो, पण काही हरकत नाही, पण निश्चित अनुभूती येईल. त्रेचाळीस दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला ती व्यक्ती स्वतःहून तुमच्यासोबत बोलताना दिसेल, स्वतःहून तुम्हाला मान सन्मान देताना दिसेल, ती व्यक्ती स्वतःहून तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळेल, तडफडेल. इतका छान, इतका प्रभावी हा उपाय आहे. पहा, त्रेचाळीस दिवसाच्या नंतर ना ताई उरलेली पूड काय करायची, तर जी उरलेली पूड आहे ही उरलेली पूड तुम्ही कंटिन्यू जर ती व्यक्ती तुमच्यासोबत जर राहायला आली तर त्या व्यक्तीच्या कपाळाला तुम्ही लावू शकता किंवा अंगावरती कुठेही जरी लावलं हाताला वगैरे टच करून तरीही चालेल, ती व्यक्ती तुमच्याबरोबर खूप पॉझिटिव्हपणे वागायला सुरुवात होईल. आता फक्त महत्त्वाचं सांगायचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही उपाय करताय, तुम्ही पॉझिटिव्हली किती करताय यावरती डिपेंड असते की तुम्हाला अनुभूती कधी येणार. कारण कोणताही उपाय, कोणतीही सेवा, कोणताही तोडगा करताना त्यामध्ये पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं असते. नाहीतर काही लोकांचं असं असतं की खरंच रे बाबा मी उपाय करतोय पण खरंच असं होतं का आणि खरंच असं होईल का. जिथे तुमच्या मनामध्ये किंतु परंतु येईल तिथे तुम्हाला त्या उपायाची अनुभूती येणार नाही, हे मात्र ओळखून जा. कारण आपल्या मनामध्ये जर पॉझिटिव्हिटी असेल तरच त्याची अनुभूती येणार. पॉझिटिव्हिटी बरोबरच आपण हा उपाय केलाय, पण उपाय केलेली ही पावडर त्या व्यक्तीपर्यंत कशी पोहोचवता येईल, त्या व्यक्तीपर्यंत कशी जाईल याचाही काहीतरी बंदोबस्त किंवा याचंही काहीतरी सोय तुम्हाला लावणं गरजेचं आहे. आता समजा काही दिवस नाही पण काही दिवसांनी कोणीतरी तुमचा फ्रेंड भेटला किंवा तुमचा क्लोज फ्रेंड कोणी असेल तर त्याच्या थ्रू जरी तुम्ही त्या व्यक्तीला ही पावडर फक्त थोडीशी टच जरी केली तरीही तुम्हाला खूप छान अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही.
तुमच्या जीवनामध्ये इतके छान बदल होतील. ती व्यक्ती स्वतःहून येईल, स्वतःहून ती व्यक्ती येऊन तुमच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करेल, तुमच्याबरोबर प्रेमाने आनंदाने राहण्यास सुरुवात करेल. तुमचं जे नातं पूर्वीसारखं होतं, अगदी बालपणीचं जसं नातं असतं ना भाऊ बहिणीचं, त्याचप्रमाणे आई मुलाचं, तसं नातं तुमच्यामध्ये निर्माण व्हायला सुरुवात होईल. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अनुभव घ्याल आणि मला निश्चित नक्कीच नक्की कमेंट्समध्ये सांगाल. खूप छान अनुभूती आहे. पहा, काही लोक कमेंट्स करतात म्हणजे एखादे दोनच बोटावर मोजण्यासारखे आहेत आणि तीच लोक I D बदलून येतात किंवा त्याच आय डीने येतात आणि कमेंट्स करतात करतात. ती ठराविक आहे, मी नावं वगैरे राईट करून ठेवलेले आहेत, तीच लोकं आहेत, तीच कमेंट्स करतात. ही लोकं उपाय तर करत नाही, पण कसं असतं, एखादं पुढं जाताना ते ह्या लोकांना देखवत नाही. ही लोकं कमेंट्स बॉक्समध्ये येतात, निगेटिव्ह कमेंट्स करतात की आम्ही उपाय करून पाहिलं, असं केल्याने खरंच असं होतं का, तसं केल्याने खरंच तसं होतं का, ताई तुमचा मोबाईल नंबर द्या. अहो काय गरज आहे, काहीच गरज नाही. तुम्हाला जे काही प्रॉब्लेम आहे, ज्या काही शंका आहे त्या कमेंट्समध्ये लिहित चला. आणि विनाकारण एखादं कष्ट करते, एखादं मेहनत करते आणि मग तुमच्यापर्यंत माहिती घेऊन येते. माहिती तुमच्यापर्यंत मी अशीच कुठून तरी उचलून आणत नाही, जी अनुभवसिद्ध माहिती आहे, जी कुणाला तरी अनुभव आलेला आहे, अशीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असते. तर ज्यांना व्हिडिओ आवडत नाही त्यांनी व्हिडिओ नाही पाहिले तरीही चालेल, काही हरकत नाही. पण विनाकारण एखादं पुढं जाते तर त्याचं पाय खेचण्याचा प्रयत्न निश्चित तुम्ही करू नका. एवढीच तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की निगेटिव्ह कमेंट्स करणं खूप सोपं असतं. एकदा फक्त एक छोटासा व्हिडिओ काही एक दोन मिनिटाचा काढून पहा, तो एडिट करून तो अपलोड करेपर्यंत किती मेहनत असते हे थोडंसं करून पहा आणि त्यानंतर ना मग एखाद्याच्या आय डीवरती जाऊन निगेटिव्ह कमेंट्स करण्याचा विचार करत चला. कारण आम्ही जे काही करतोय हे आम्ही करत नाही, स्वामी आमच्याकडनं करून घेते, स्वामी आम्हाला जी काही आज्ञा देते त्यानुसारच आम्ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत आहे. कारण ही जी काही तोडकी मोडकी सेवा आहे ही स्वामींची इच्छा आहे, स्वामींची इच्छा असल्यामुळेच मी हे काही सेवा आहे ही स्वामी आई माझ्याकडनं करून घेत आहे. मी फक्त निमित्त मात्र आहे, बाकी काहीच नाही. सांगायचं एवढं तळमळीने सांगायचं कारण एकच की दोन तीन असे I D आहेत की त्या निगेटिव्ह कमेंट्स करतात म्हणजे करतातच की खरंच असं होतं का, खरंच. अहो तुम्हाला नाही करायचं तुम्ही नका करू, पण ज्यांच्या आयुष्यामध्ये छान अनुभव आलेले आहेत त्यांचे पहा ना, त्यांनी कमेंट्स केल्यात, त्यांचे अनुभव पहा, त्यांना खूप छान अनुभव आलेले आहेत आणि आपले सगळे अनुभव सिद्ध असेच उपाय आहेत. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. बाकीचे जे सर्वजण प्रेम देत आहात असंच प्रेम देत राहा, असंच भरभरून प्रतिसाद तुमचा मला हवा आहे. असंच या ताईला म्हणजे सपोर्ट करत चला. तुमच्या सपोर्टची, तुमच्या आशीर्वादाची मला खरंच खूप गरज आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ हे लिहिलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.